Green chicken. तर एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला खूप आवडणार. एकदा केला तर नेहमी नेहमी असं हाच ग्रीन चिकनच तुम्ही बनवणार. का मस्त झालेला आहे.
तर वेळ न घालवता सुरुवात करूया रेसिपीला.
इथे स्वागत आहे तुमचा माझ्या Manisha recipe YouTube चॅनलवर. आज मी बनवणार आहे ग्रीन चिकन. तर चिकन तर आपण नेहमीच खातो, तर आज जरा वेगळ्या पद्धतीचं चिकनची रेसिपी. इथे मी अर्धा किलो चिकन घेतलेला आहे आणि 3-4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर त्याच्यासाठी इथे मी आता आपल्याला या चिकनसाठी मी वाटण करायचं आहे. त्याच्यासाठी मी इथे मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे, मूठभर पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि अर्धा मूठ इतकी लसूण आहे, 5-6 काजू आहेत, 1.5 इंच अद्रकचा तुकडा आहे आणि 3 हिरव्या विलायची घेतलेल्या आहेत. तसेच मी इथे थोडीशी 4-5 पानं पालकची बॉईल करून घेतलेली आहेत. हे बघा, म्हणजे आपल्या चिकनला छान असा ग्रीन कलर येईल आणि आपण इथे कोणताही फूड कलर वगैरे यूज करणार नाहीयेत. तर हे पण मी ह्या मिक्सरच्या जारमध्ये सगळं आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. तर मी हे सगळं वाटण करून घेते. आणि मी इथे 5 हिरव्या तिखट मिरची घेतलेली आहे, कारण आपण याच्यामध्ये लाल मसाला टाकणार नाहीये, तर त्याच्यासाठी मी मिरच्या टाकते. तर सगळं आपण आता हे मिक्सरला फिरून घेऊया. इथे मी मिक्सरमधनं हा पेस्ट फिरून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असा ग्रीन हिरवा कलर आलेला आहे. तर आता आपण हा या चिकनमध्ये टाकून घेऊया.
आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मिरच्यांचं प्रमाण करू शकता.
आणि पालक टाकल्यामुळे नॅचरल हिरवा कलर येईल, आपल्याला त्याच्यात फूड कलरची गरज नाही आहे टाकण्याची. आणि लगेचच मी त्याच्यामध्ये असे 2 मोठे चमचे दही टाकून घेतेय.
आणि वजनी प्रमाण 150 ग्रॅम इतका आहे.
इथे आपण मसाले टाकून घेऊया. इथे 1 चमचा इतकं मी धनापूड टाकलेली आहे, 1 चमच जिरापूड आणि 1 ते 1.5 चमच आपण चिकन मसाला टाकूया, 2 इतकी हळद आणि चवीपुरतं आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मी 1.5 चमचा मीठ टाकलेला आहे आणि याला आपण सगळं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि अर्धा तासासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे हे मसाले या चिकनमध्ये छान मुरले जातील आणि चिकनची चव वाढेल.
असं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. मस्त दिसतंय. आणि आपण वाटणामध्येच वेलची वगैरे वाटलेली होती. आणि याला आता मी अर्धा तासासाठी झाकण देऊन ठेवून देते. तोपर्यंत मी कांदे वगैरे चिरून घेते. इथे गॅसवर मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी आधी तेल टाकून घेते. इथे मी 2 ते 3 पळी इतकं तेल टाकतीये. लगेचच आपण त्याच्यामध्ये मी 2 छोटे आणि एक मोठा असं तेजपत्त्याचे पानं घेतलेली आहेत, 2 दालचिनीचे तुकडे आहेत आणि थोडासा कढीपत्ता आहे. आणि इथे मी 2 ते 3 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत, ते ह्या तेलामध्ये टाकून घेतेय. आणि यांना छान असं आपल्याला गोल्डन कलर वरती परतून घ्यायचं आहे. इथे कांदा छान गोल्डन कलर वरती परतून झालेला आहे. आता मी हा चिकन याच्यामध्ये टाकून घेते. जवळजवळ अर्धा ते 40 मिनिटं हा चिकन मी ठेवून झालेला आहे. व्यवस्थित आपण याच्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं. आणि याला असं सगळं व्यवस्थित मिक्स करायचं. याच्यातच मी हा मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा पाणी टाकून याच्यामध्ये पाणी टाकून घेते, कारण आपल्याला याचा रस्सा बनवायचा नाहीये. हा एकदम मला सुक्का असा ग्रीन चिकन बनवायचा आहे. आणि याला मीडियम गॅसवर मस्त 10 मिनिटं आपण शिजून घेऊया. आणि एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेला आहे. 10 मिनिटं मस्त असं शिजून मीडियम गॅसवर शिजून घेऊ. इथे 10 मिनिटं झाली आहेत, आपण एकदा चेक करूया. एकदम मस्त हा बघा किती पाणी सुटलेलं आहे.
आणि आपण चिकन शिजलाय का बघूया. मी एकदा चिकन शिजलाय का चेक करते. बघा, छान असा चिकन शिजलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याची मला इतकी ग्रेव्ही ठेवायची नाहीये, मात्र 5 मिनिटं असाच ठेवून देतेय. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि आवडला असेल तर लाईक करा. तर याला 5 मिनटं मीडियम गॅसवर आपण थोडासा याची ग्रेव्ही कमी करूया. 5 मिनटं ठेवूया. ते 5 मिनटं झाली आहेत, आपण झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता एकदम मस्त असा आपला ग्रीन चिकन तयार आहे. तर आपण हा असा ग्रीन चिकन भाकरींसोबत, घावण्यांसोबत, चपाती भातासोबत, जिरा राईस मस्त आणि ग्रीन चिकन तर एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला खूप आवडणार. एकदा केला तर नेहमी नेहमी असं हाच ग्रीन चिकनच तुम्ही बनवणार. का मस्त झालेला आहे आणि चिकनचा सुगंध तर एकदम मस्तच येतोय. तर मी आता इथे गॅस बंद करते. तुम्ही पाहू शकता किती मस्त असं झालेलं आहे. आणि आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया.
ना आपल्या घरी कधी पाहुणी वगैरे येणार असतील तर आपण असा हा ग्रीन चिकन भाकरी आणि तांबडा रस्सा मटणाचा असा बेत करू शकतो. आणि आपण लाल तिखट वापरून नेहमीच असं चिकन बनवतो, तर कधीतरी असा वेगळ्या प्रकारचा चिकन, ग्रीन चिकन वगैरे बनवला तर लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. आणि आपल्या घरातल्या घरात जेव्हा बड्डे पार्टी वगैरे असेल तेव्हा आपण असा हा बेत करू शकतो. हा चिकन बनवायला जास्त मेहनती नाही आहे. मी एकदम सोपी पद्धत दाखवलेली आहे. एरवी तर आपण हा कांदा वगैरे भाजीसाठी तर चिरतोच, तर आताही आपल्याला कांदा वगैरे घ्यायचंच आहे, बाकीचं साहित्य आपण टाकणारच आहोत. फक्त लाल तिखटऐवजी आपण त्याच्यात हिरव्या मिरच्या टाकतोय आणि या पद्धतीने आपण हा ग्रीन चिकन बनवतोय.
तर एकदा नक्की करून बघा, तुम्हाला सगळ्यांना खूप आवडणार. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि खरोखर जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा. तुमच्या एका लाईकने आम्हाला जरा मोटिवेशन भेटतो, वेगवेगळ्या रेसिपी टाकायला चांगलं वाटतं. तर एक लाईक नक्कीच करा. आत्तापर्यंत तुम्ही भरपूर वेगवेगळ्या प्रकारचं चिकनचे नॉनव्हेजच्या रेसिपी बनवलेल्या असतील, पण आत्ता एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडणार. आणि एकदा जर केला तर पुन्हा पुन्हा तुम्ही या पद्धतीने ग्रीन चिकन बनवणार. आणि तुम्हाला तिखट किती पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करून घेऊ शकता. आणि शेवटपर्यंत तुम्ही माझी व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद. आणि आज पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.